Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुंदर मराठी म्हणी बघणार आहोत. नंबर एक, नाचता येईना अंगण वाकडे. नंबर दोन, हजीर तो वजीर. नंबर तीन, ऐकावे जनाचे करावे मनाचे. नंबर चार, अति तेथे माती. नंबर पाच, कामापुरता मामा. नंबर सहा, करावे तसे भरावे. नंबर सात, पळसाला पाने तीनच. नंबर आठ, थेंबे थेंबे तळे साचे. नंबर नऊ, एक ना धड भाराभर चिंध्या. नंबर दहा, रोज मरे त्याला कोण रडे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.